परळी भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कशी झाली पाहिजे याकडे लक्ष देऊन आम्ही या बहीण भावाने एकत्र होऊन ज्या ज्या संस्था लढला त्या त्या संस्था ऐकल्या गेलेल्या आहेत. मग वैद्यनाथ कारखाना असेल, आणखीन जे ज्या काय संस्था त्यांना लढल्या नाही तो पुढे लढतायत. आता नगरपालिका कोण लढताय, नगरपालिका ऐकल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही झालेला भ्रष्टाचार, लोकांनी झालेला अन्याय, अत्याचार, इथं झालेले खून, अशा अनेक समस्या घेऊन आम्ही लोकांसमोर आहोत आणि लोक लाभार्थी आहेत त्यांना पुढे करून या परळी मतदारसंघाचं वाटोळं केलं. एकाही मतदाराला मतदान करू दिलं नाही. शाही लावली आणि तुम्ही पुढे व्हा आणि त्यांच्या माणसाने मतदान केलं आणि हा निवडून आलेला जो आमदार आहे तो भ्रष्टाचारी बोगसगिरीवर निवडून आला आहे, बोगस मतावर निवडून आलेला आहे.
आपण आलेलो आहोत परळीमध्ये. परळीच्या निवडणुका सुरू आहेत. परळी नगरपालिकेच्या एकंदरीत पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये अतिशय रंगतदार निवडणूक आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे, या ठिकाणचे आमदार धनंजय मुंडे या ठिकाणी तळ ठोकून आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्वच मोठमोठे दिग्गज नेते या ठिकाणी तळ ठोकून आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या, या निवडणुकीकडे निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागलेले आहेत. आपल्यासोबत राजेभाऊ फड, प्रदेश सरचिटणीस या ठिकाणी उपस्थित आहेत. काय या निवडणुकीकडे आता सर्वच राज्याचं लक्ष लागलेले आहे. दिग्गज नेते या ठिकाणी रात्रीतून आणि दिवसातून प्रचार करतात.
मी तुम्हाला सांगतो, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षानं नगरपालिका निर्णय लढवायचा निर्णय घेतला आणि आमचे नगरपालिका उमेदवार दीपक देशमुख यांच्या पत्नी प्रवेश घेऊन उमेदवारी जशी डिक्लेअर झाली तसंच एक वातावरण तयार झालं. या जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पांनी इथं लक्ष घालून मी स्वतः पक्षाचा सरचिटणीस म्हणून निवड झाल्यापासून कंटिन्यू आम्ही परळीत थांबून परळीची नगरपालिका आपल्या ताब्यात कशी आली पाहिजे, परळी भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कशी झाली पाहिजे याकडे लक्ष देऊन आम्ही या बहीण भावाने एकत्र होऊन ज्या ज्या संस्था लढला त्या त्या संस्था ऐकल्या गेलेल्या आहेत. मग वैद्यनाथ कारखाना असेल, आणखीन जे ज्या काय संस्था त्यांना लढल्या नाही तो पुढे लढतायत. आता नगरपालिका कोण लढताय, नगरपालिका ऐकल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही झालेला भ्रष्टाचार, लोकांनी झालेला अन्याय, अत्याचार, इथं झालेले खून, अशा अनेक समस्या घेऊन आम्ही लोकांसमोर आहोत आणि लोकांचा आम्हाला एवढा प्रतिसाद आहे की आम्ही या नगरपालिकेत विजय निश्चित आमच्या पक्षाचा होईल असं आम्हाला अशी अपेक्षा आहे.
तुम्ही कोर्टामध्ये सुद्धा गेलात, विधानसभेमध्ये ज्याप्रमाणे बूथ कॅप्चरिंग झाली त्या ते घेऊन सगळं कोर्टामध्ये गेलात. आता निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, यामध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग होईल का, काय वाटतं? पोलीस प्रशासन आणि निवडणूक अधिकारी याला कुठेतरी खतपाणी घालतायत.
लोकसभेला बूथ कॅप्चरिंग झाली बोगस म्हणून मी विधानसभेला कोर्टामध्ये गेलो, कोर्टची ऑर्डर झाली, कोर्टनं सगळे नियम लावून दिले, तरी पण या आमदार धनंजय मुंडे यांनी त्यांचे कार्यकर्ते जे त्यांचे हे आहेत आर्थिक त्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना पुढे करून या परळी मतदारसंघाचं वाटोळं केलं. एकाही मतदाराला मतदान करू दिलं नाही. शाही लावली आणि तुम्ही पुढे व्हा आणि त्यांच्या माणसाने मतदान केलं आणि हा निवडून आलेला जो आमदार आहे तो भ्रष्टाचारी आणि भ्रष्टाचारी आणि आपल्या हे मध्ये काय म्हणतात बोगसगिरीवर निवडून आला आहे, बोगस मतावर निवडून आलेला आहे. त्यासाठी या परळी नगरपालिकेमध्ये कुठेही बोगसगिरी, बोगस मतदान आम्ही होऊ देणार नाही. आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र लिहिलंय, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला सांगितलंय, निवडणूक आयोगाला सांगितलंय की तुम्ही आम्हाला या परळीमध्ये पोलीस संरक्षण, सीसीटीव्ही सर्व सुविधा लावून द्या, आम्ही या शहरामध्ये बोगस मतदान होऊ देणार नाही, असे आम्ही सर्व आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला.
काल दीपक नाना देशमुख यांनी अशी एक शंका उपस्थित केली की प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरातली जी मूर्ती आहे ती सुद्धा एखाद्या वेळेस कुठेतरी विकली गेली का? काही ज्या पुरातन मूर्ती आहेत त्याच्यावर देखील त्यांनी संशय व्यक्त केला. काय वाटतं हे आरोप?
दीपक नाना हे त्यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतात आणि त्या आरोपामध्ये मला कुठेतरी तथ्य वाटते. ह्यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून? ह्यांचा कुठला उद्योग नाहीये, धंदा नाही, मग ह्यांच्याकडे चारशे पाचशे हजार कोटी एक तर भ्रष्टाचार नगरपालिकेला किंवा मग अशा मूर्त्या वगैरे अशा ऐकून अशा इंटरनॅशनल लेवलला आणि पैसा आणला असू शकतो असं मला म्हणे की दीपक देशमुख जे बोलतात त्यात काहीतरी कुठेतरी तथ्य वाटतं.
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे, वेळोवेळी साखर कारखान्यावरून, वैद्यनाथ साखर कारखान्यावरून आरोप प्रत्यारोप होतात. तुम्ही एक असा आरोप केला होता की वीस हजार शेतकऱ्यांची वीस हजार प्रमाणे पैशांचं काय, असा तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता. त्याच्या माध्यमातून काही संचालक मंडळाशी आम्ही चर्चा केली, त्यांच्याशी मुलाखत केली. त्यावेळेस त्यांना सांगितलं तीन तेरा हजार सातशे शेतकरी आहेत, तीन हजार, पाच हजार, दहा हजार प्रमाणे त्यांचे सभासद शेअर्स आहेत. काय वाटतं यामधून आता हे पैसे नेमकं कोण देणार? काय
मी तुम्हाला सांगतो, वीस हजार शेतकऱ्यांचे वीस हजार शेअर प्रति वीस हजार रुपये हे आमच्याकडे ह्याचे पुरावे आहेत. पण त्यांचं संचालक मंडळ आणि ते जर म्हणत असेल की तेरा हजार सातशे शेअर आहेत आणि त्याची किंमत दहा हजार आहे, ठीक आहे, तेरा हजार शेत शेतकरी आहेत, त्याची शेअरची किंमत दहा हजार आहे, तर दहा हजार शेअर्स कधीच आहे? मग त्याचा इंटरेस्ट किती झाला? मग तुम्ही त्यांना कधी डिव्हिडंड म्हणून दोन किलो साखर दिली का? नाही दिली. मग त्या दहा हजारची किंमत आज वीस हजार झाली आणि तेरा हजार सातशे शेअर आहेत ना तुमचे, ठीक आहे, तेरा हजार सातशे इंटू वीस हजार किती पैसे झाले आजच्या लेवलनं? आणि तो पैसे कोण देणार? आता नवीन ज्यानं कारखाना विकत घेतला तो देणार का ज्यानं ऐकला तो देणार? हे प्रश्न आम्ही आता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये ग्रामीणमध्ये गावोगावी जाऊन जाऊ आणि त्याचं पिटिशन दाखल झालेलं आहे, तो खरेदी खत रद्द करा म्हणून परळीतील सर्व कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी तो पिटिशन दाखल केलंय. मी पण सगळीकडे अर्ज केलेत. येळ आली, येळ आली योग्य वेळी आणि वेळ आली की मी हायकोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच तुम्ही पाहू शकता परळीची नगरपालिका आता कुठेतरी चुरशीची ठरलेली, एकंदरीत अस्तित्वाची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Parli, Beed.